मंडळी, नरेंद्र मोदींनी आज सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. यासाठी राष्ट्रपती भवन आणि दिल्लीत कडेकोट बंदोबस्तासह तयारी सुरू होती. संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी मोदींसह त्यांच्या मंत्रिमंडळातील काही प्रमुख सहकाऱ्यांचाही शपथविधी आज पार पडला. देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे बासष्ट अशा तीन निवडणुकांमध्ये बहुमत गाठून सलग तीनदा पंतप्रधानपद भूषवलं होतं. त्यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतलेले नरेंद्र मोदी हे दुसरे व्यक्ती ठरत आहेत. एकूणच या निवडणुकीत एकट्या भाजपला दोनशे चाळीस इतक्या जागा मिळाल्या, ज्या दोन हजार एकोणीस पेक्षा नक्कीच कमी आहेत. दोन हजार एकोणीसला भाजपनं एकट्यानं तीनशे तीन जागा जिंकल्या होत्या आणि स्पष्ट बहुमत त्यांना मिळालं होतं. पण यावेळी मात्र भाजपला सबंध भारतात फटका बसल्याचं दिसत आहे. दोन हजार एकोणीस साली स्वबळावर सत्ता स्थापन करणाऱ्या भाजपला यावेळी सत्ता स्थापनेसाठी इतर पक्षांची मदत घ्यावी लागली आहे. त्यामुळे भविष्यात एन डी एचं हे सरकार टिकेल का यावर सगळ्यांचं लक्ष लागून आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओत आपण कमी बहुमत मिळाल्यामुळे मोदी सरकार भविष्यात टिकेल का याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांमध्ये भाजपा पुन्हा एकदा मोठा पक्ष ठरेल असं बोललं जात होतं. तसेच भाजपाला पुन्हा एकदा तीनशेहून अधिक जागा मिळतील असा दावाही केला जात होता. पण मंगळवारी लागलेला निकाल भाजपापेक्षा नरेंद्र मोदींसाठीच अधिक धक्कादायक आणि अडचणीचा ठरला. त्याचं कारण म्हणजे भाजपाच्या नेतृत्वाखालील एन डी एमध्ये चंद्राबाबू नायडूंच्या तेलुगू देसमच्या सोळा आणि नितीश कुमार यांच्या जे डी यूच्या बारा इतक्या जागा निवडून आल्यानं दोन वेळा स्पष्ट बहुमतासह दिल्लीत निर्विवाद सत्ता सांभाळणाऱ्या मोदी आणि शहांना नाईलाजास्तव त्यांची मर्जी सांभाळावी लागली आहे. पण त्याचाच परिणाम असा झाला की आज नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. पण एकूणच बघायला गेलं तर अठराव्या लोकसभा निवडणुकीचा निकाल धक्कादायक लागला. अब की बार चारसो पार म्हणणाऱ्या भाजपाचं घोडं दोनशे चाळीसवर तर एन डी ए दोनशे त्र्याण्णव जागांवरच अडली. भाजपला दोनशे एकोणीस सारखं स्पष्ट बहुमत मिळालं नाही. आता दोन हजार एकोणीस साली तीनशे तीन जागा मिळाल्यामुळे त्यावेळी सरकार कोसळण्याचा तसा धोका भाजपला नव्हता. पण यावेळी मात्र चित्र वेगळं आहे. एकूणच देशातलं आणि राज्यातलं राजकारण बघता भाजपला भविष्यात सरकार कोसळण्याचा खूप मोठा संभाव्य धोका पत्करावा लागणार आहे. त्यामुळे भविष्यात देशातली समीकरणं बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण एकूणच भविष्यात एन डी एला आपलं सरकार कोसळू द्यायचं नसल्यामुळे जे डी यू आणि तेलुगू देसम यांच्या नितीश कुमार आणि चंद्रबाबू यांची मर्जी त्यांना कायम सांभाळावी लागणार आहे. मर्जी सांभाळत असताना या दोघांचा विरोध असणाऱ्या you see सीचा म्हणजेच समान नागरी कायद्याचा निर्णय त्यांना घेता येणार नाहीये. अगदीच बिहारच्या तरुणांची नस असणारी अग्निवीर योजना देखील माघारी घेण्यासाठी हे भाजपला भाग पाडतील असं बोललं जात आहे. त्यामुळे एकूणच या दोन नेत्यांपुढे भाजपला पुढच्या काळात कायम झुकावं लागणार आहे असंच दिसतंय. अगदीच आता या नेत्यांनी एन डी एकडे आणखी एक वेगळीच मागणी केल्याचं समजतंय.
ते म्हणजे लोकसभा अध्यक्षपद आणि महत्त्वाच्या मंत्रिपदांची मागणी त्यांनी केलेली आहे. अगदीच बिहार राज्याला विशेष दर्जा देण्यात यावा अशी देखील मागणी नितीश कुमारांकडून करण्यात आली आहे. आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भविष्यात संभाव्य पक्षफुटीपासून आघाडीतील मित्र पक्षांना वाचवण्यासाठी दोन्ही पक्षांनी लोकसभा अध्यक्षपद आपल्याकडे घेण्याचं पाऊल उचलल्याचं कळत आहे. पक्षांतर बंदी कायद्यात लोकसभा अध्यक्षांची भूमिका ही महत्त्वाची असते. त्यामुळेच तेलुगू देसम पक्षाचे प्रमुख एन चंद्राबाबू नायडू आणि जे डी यू अध्यक्ष नितीश कुमार यांनीही लोकसभा अध्यक्षपदासाठी भाजपच्या इतर काही मित्रपक्षांशी चर्चा केली आहे. मात्र बुधवारी झालेल्या नवी दिल्लीतील एन डी एच्या बैठकीत नायडू आणि नितीश कुमार यांनी अधिकृतपणे ही मागणी मांडली की नाही हे स्पष्ट झालेलं नाही. एकूणच बघायला गेलं तर पक्षांतराच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयालाही मर्यादित अधिकार आहेत. अपात्रतेच्या याचिकांवर निर्णय घेण्यात लोकसभा अध्यक्षांनी पक्षपाती भूमिका घेतल्याचा बऱ्याचदा आरोप करण्यात आला आहे. मावळत्या लोकसभा अध्यक्षांसमोर अपात्रतेची प्रकरणं प्रलंबित होती. त्याशिवाय महाराष्ट्रातही शिवसेना पक्षफुटी प्रकरणी विधानसभा अध्यक्षांनी सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढल्यावर निर्णय घेतला होता. त्यामुळे पक्षफुटीपासून वाचण्यासाठी लोकसभा अध्यक्षपद महत्त्वाचं ठरत असल्याचं आता समोर आलं आहे. त्यामुळेच आता तेलुगू देसम आणि जे डी यूकडून लोकसभा अध्यक्षपदाची मागणी करण्यात आली असावी अशी चर्चा आहे. आता या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे नितीश कुमार यांना राजकीय क्षेत्रात पलटूराम असं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे उद्या भविष्यात नितीश कुमार यांची पंतप्रधान बनण्याची इच्छा जागी झाली तर ते एन डी ए सरकारला दिलेला पाठिंबा काढून घेतील आणि एन डी ए सरकार कोसळेल असंही मानण्यात येत आहे. आता याच्या दोन शक्यता आहेत, त्या म्हणजे बहुमत चाचणीच्या वेळेस नितीश कुमार पाठिंबा काढून घेतील किंवा अगदी भविष्यात देखील केव्हाही ते हा पाठिंबा काढून घेऊ शकतात. आता इंडिया आघाडीने तर विरोधी पक्षातच बसायचं असं ठरवलं आहे, पण एन डी एने मात्र सरकार स्थापनेचा दावा ठोकला आहे. पण जेव्हा एन डी एला बहुमत चाचणीला सामोरं जावं लागेल तेव्हा नितीश कुमार आणि चंद्राबाबूंनी आपला पाठिंबा काढून घेतला तर एन डी एचं बहुमत सिद्ध होणार नाही आणि मोदी सरकार स्थापन व्हायच्या आधीच कोसळेल. मग आता भाजपानंतर सगळ्यात जास्त जागा मिळवलेला पक्ष हा काँग्रेस असेल. अशा वेळी काँग्रेसला बहुमत सिद्ध करण्यासाठी संधी मिळेल आणि मग नितीश कुमार देखील इंडिया आघाडीच्या पाठिंब्यावर पंतप्रधान होऊ शकतात. पण आता इंडिया आघाडीला सुरुवातीला सत्ता स्थापनेचा दावा करायचा नाहीये. त्याचं कारण असं देखील असू शकतं की काँग्रेस आणि इंडिया आघाडीला भाजपकडून पक्ष फोडाफोडीची भीती वाटत असेल, त्यामुळे त्यांना सत्ता स्थापनेचा दावा करून देऊन बहुमत चाचणीवेळी त्यांचं सरकार बायचान्स कोसळलं तर मग नितीश कुमार यांना सोबत घेऊन पुन्हा इंडिया आघाडीचं सरकार बनवायचं हाही प्लॅन इंडिया आघाडीत शिजत असावा. पण एकूणच बहुमत चाचणीवेळी जर नितीश कुमारांनी भाजपचा पाठिंबा काढून घेतला नाही तरी भविष्यात ते पाठिंबा काढून घेऊ शकतात असं बोललं जात आहे. एकूणच सांगायची गोष्ट अशी की भाजपासमोर नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांची तांगती तलवार ही पुढील पाच वर्ष कायम असणार हे नक्की आहे. हे सगळं मोदी शहा कसं भेदतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत अनेक मंत्र्यांनी देखील कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. महाराष्ट्रामधील nitin gadakari, रामदास आठवले, raksha khadase, muralidhar mohol, prataprao jadhav, piyush goyal यांनीही शपथ घेतली आहे. एकूणच मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्यांसोबत ज्या नेत्यांच्या नावाची मंत्रिपदासाठी चर्चा होती पण त्यांना मंत्रिपद मिळाल्याचं कन्फर्म नाही आहे, त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे, साताऱ्याचे छत्रपती उदयनराजे भोसले, नारायण राणे, भागवत कराड, प्रफुल्ल पटेल यांच्या नावाचा समावेश आहे. पण एकूणच बघायला गेलं तर भविष्यात एन डी ए आणि पर्यायानं भाजपला या जे डी यू आणि तेलुगू देसम या दोन्ही पक्षांच्या दबावाखाली राहावं लागणार आहे. सरकार टिकवण्यासाठी भाजपला या दोन्ही पक्षांची मर्जी सांभाळावी लागणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, भविष्यात नरेंद्र मोदी यांचं सरकार कोसळेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.